नमस्कार मित्रांनो, की आता आपला खरीप हंगाम आहे हा जवळ आला आहे किंवा आता सुरुवात झाली, म्हणजे आज 2-3 जून तारीख आहे, तर 10 जूनपर्यंत पेरण्या होतील असं हवामान खात्यानं सांगितलं. म्हणजे चांगल्या पद्धतीनं पाऊस ह्या वर्षी आपल्याला दाखवलेला आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि आपल्या शेतीची ज्या मशागती आहे हे पण आता आवरत आलेलं आहे, जवळपास संपत आले आणि आता आपण पावसाचीच वाट बघतोय किंवा कधी पाऊस पडेल, कधी आपल्या पेरण्या सुरू होतील. पण काय असतं मित्रांनो की आपण शेती करीत असताना की जसं काही काही जे कंपन्यावाले म्हणा किंवा अनेक इंडस्ट्रीवाले हे जे लोक आहे किंवा व्यापारी वर्ग झाला, तर यांचं काय असतं, एक टार्गेट असतं, एक ध्येय असतं किंवा मला एवढे एवढे ह्या वर्षी हा माल एवढा विकायचा आहे, किंवा कंपनीचं टार्गेट असतं किंवा ह्या वर्षामध्ये की एका वर्षामध्ये मला एवढं प्रोडक्शन काढून त्याची विक्री करायची आहे. तर आपल्या शेतीमध्ये ना मित्रांनो की आपलं बी एक टार्गेट आणि ध्येय असावं शेतकऱ्याचं, कारण त्याच्याशिवाय आपण बी पुढं जाऊ शकत नाही. कारण ध्येय जर नसलं आणि टार्गेट नसलं ना, आपल्यावर एक मरगळ येते बघा, म्हणजे काय करावं हे समजत नाही, कसं कुठून काय सुरू करायचं हे याच्याकडं काही नसतं. पण ज्यावेळेस आपल्याकडं काही टार्गेट असतं आणि ध्येय असतं, तर ध्येय आणि टार्गेट काय आहे की बुवा एखादं उत्पन्न आपण घेतलं आहे, कपाशीचं जर गेल्या वर्षी आपण उत्पन्न काढलं असेल आणि ते जर गेल्या वर्षी आपल्याला एक एकरामध्ये 9, 10, 12 क्विंटल झाला असेल, तर ह्या वर्षी आपण 20-22 क्विंटलपर्यंत कसा जाऊ, हे झालं आपलं ध्येय. आणि तिथपर्यंत आपण जाण्यासाठी की जे लक्ष आहे, टार्गेट आहे, ध्येय आहे, म्हणजे हे जर ठेवलं तर आपलं सगळं लक्ष त्या ध्येयाकडे राहतं की जेवढे 6 महिने 4 महिने काय कपाशी काढण्याला लागते तेवढे दिवस आपल्या लक्षात काय राहतं की कपाशी लावल्यापासून मग तिची आपण निगा ठेवतो, फवारणी करणं, व्यवस्थित खतपाणी त्याला पुरविणं, त्याच्यात तण नाही होऊन देणं. म्हणजे ध्येय जर असलं आपलं बुवा, एखादा माल घेताना जर आपण ध्येय ठेवलं की ह्या मालातून एवढं उत्पन्न आपल्याला घ्यायचं आहे, तर आपण ते काढण्यासाठी अहोरात्र मग आपलं डोक्यामध्ये तेच असतं. पण ते जर आपण ठेवलं नाही तर मग शेतीमध्ये आपण असं किती दिवस शेती करीत राहिलो की काही काही आपल्याकडं असे बाजार आहे मित्रांनो शेतकरी की ते फक्त पानकळाजवळ यायला लागला म्हणजे जवळ काही दिवस पानकळा राहिला का मग ते त्यांचं ते शेतीची मशागती सुरू होतात. कारण ते त्यांना काय वाटतं की बुवा शेजारीनं केलेलं आहे आणि त्यांना आपल्याला नाव ठेवू नये म्हणून, आपलं रान पडीक राहू नये म्हणून, ते लोकांना नाव ठेवू नये म्हणून शेती करणं ही वेगळी गोष्ट. म्हणजे हे फक्त तेवढ्यापुरती आपल्याला ती शेती करायची नाही. आणि त्याच्यामुळं काय होतं की अशा लोकांना ती शेती परवडत पण नाही आणि ती शेती पण त्यांना साथ देत नाही. तर आपल्याला जे पद्धतीनं आपण शेती करायची की बुवा त्याला ते ध्येय ठेवून आणि टार्गेट आणि लक्ष हे केंद्रित करून आपण जर शेती केली तर 100% आपण शेतीतून सफल बनतो. पण काय होतं आहे की मग जसं आपण कोणत्याही क्षेत्र असो, जर आपण त्या क्षेत्रात काम करत असाल ना तर पुऱ्या मनाना, पुऱ्या जिद्दीना पेटून, आत्मविश्वासाना आपण त्याच्यात झोकून देऊन काम केलं पाहिजे. आता विचार म्हणजे असा आहे मित्रांनो की बुवा आपण लगातार 5-6 वर्ष जर चांगल्या पद्धतीनं म्हणजे हां तर ठीक आहे, आपल्याला शेतकऱ्याला अजून काही अडचणी येतात बुवा, नैसर्गिक काही अडचणी आहे ते पण आपल्याला आहेच आहे. कारण कधी निसर्ग साथ देत नाही, बरं द्यायला तर कधी कधी अतिवृष्टी होती, म्हणजे ह्या पण गोष्टी आपल्या अवतीभोवती आहे. पण तरी बी काय आहे मित्रांनो की तरी आपण शेतकरी लढत राहतो आणि त्याच्यातून की <clears throat> जे ध्येय आपण जरा ठेवून जरा म्हणजे त्या पद्धतीने जर शेती केली तर तिथपर्यंत जाण्यासाठी की आपण ते करू शकतो. आता काहींचं कसं आहे की बुवा काम नसलं तर शेतात जायचं नाही आणि एखाद्याने विचारलं काय बुवा आज शेतात नाही गेले, नाही काही कामच नाही. काही काम नाही म्हणजे याचा अर्थ काय होतो मित्रांनो की आपण जर शेतात सकाळी जर तुम्ही बघा की मला सवय आहे की मी सकाळी उठल्यानंतर पहिलं देवाचं दर्शन घेतल्यानंतर शेतामध्ये जातो आणि ज्यावेळेस आपण शेतामध्ये सकाळी सकाळी जातो ना, एक निसर्गरम्य वातावरण, सकाळी ते पाखरांची किलबिल किलबिल ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकदम वातावरण शांत एकदम सकाळी सकाळी असतं. आणि त्यावेळेस काय होतं की आपल्या डोक्यात बी चांगल्या पद्धतीनं विचार येतात. आपण शेतात गेल्यानंतर जे काम आहे ते कामं पण आपल्याला दिसतात की बुवा आता शेतात काय काम करायचं आहे. की असं नाही आहे की मित्रांनो की शेतात कामच नाही असं होऊ शकत नाही. कारण काही बांधा आपल्याला सांगतात की बुवा इधरची ही अडचण आहे, हे बांधावरची हे गबळ आहे किंवा हे घाण आहे, म्हणजे असं आहे. दुसरी गोष्ट आहे की बाबा पिकं बी आपल्या संग बोलतात पण तशा पद्धतीनं ते पिकाकडे पाहण्याची भावना बी असायला पाहिजे. म्हणजे पीक पण आपल्याला सांगते की बाबा मला काय कमी पडलं आहे, म्हणजे खाद्य कमी पडलं आहे, पाणी कमी पडलं आहे, काय झालं आहे किंवा पिकावर कोणता रोग आला आहे, हे पण आपण सकाळच्या पारी जाऊन ते पानं म्हणा, ते पिकाची पानं म्हणा चेक करू शकतो. पण मग असं नाही की बाबा शेतात काम नाही म्हणून शेतात जायचंच नाही. तर शेतात आपण सकाळी चक्कर मारल्याशिवाय तर शेत बी आपल्याला काम सांगणार नाही. आणि ज्यावेळेस आपण शेतात जातो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी काम पण निघतंय, काम आपल्याला दिसतं पण, आणि आणखीन आपल्याला काय करायचं हे पण त्याच्यातून मार्ग निघतो. तर म्हणून जसं बाकी व्यवसायामध्ये टार्गेट ठेवून ध्येय ठेवून शेती करतात तसं आपण जर केली. आणि दुसरी गोष्ट आहे की बाबा शेती करताना एक आनंद आणि उत्साहित ती शेती झाली पाहिजे की म्हणून आपण आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये जर शेती केली ना मित्रांनो तर शेतीसारखं म्हणजे उत्पन्न नाही आणि शेतीमधून बी भरपूर नफा. फक्त आता काय आहे की काही आपल्याला निसर्ग साथ शेतकऱ्याला देत नाही, ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट हे जे शासन आहे की यांचे जे शेतकऱ्याविरोधाचे जे उलटे धोरणं आहे की मालाला भाव मिळत नाही, म्हणजे हे अनेक गोष्टी आपल्याला <coughs> कंपन्यापेक्षा व्यापार लोकांपेक्षा हे आपल्याला खूप सहन करावं लागतात. याच्यामुळं आपल्याला कधी कधी ते तोटा बी सहन करावा लागतो. तर ठीक आहे, हे तर आपलं आहेच आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सावरून त्याच्यातून प्रत्येक वर्षी आपण उठत असतो, लढत असतो. प्रत्येक नवीन सालाला प्रत्येक नवीन जीत घेऊन हा शेतकरी आपण उभा राहत असतो. म्हणून किंवा शेती करताना हे टार्गेट ठेवल्याशिवाय आता शेतीतून लावला आहे आपण, समजा आता ऊस लावला आहे 5 एकर आणि कारखान्याला गेला आहे 150 टन, तर मग तशी शेती करून काय फायदा आहे मित्रांनो? मग ती विकून टाकून काहीतरी व्यवसाय केलेला बरा. म्हणजे असं एक म्हणजे आपण जर 5 एकर ऊस लावला आणि त्याच्यात जरा 150 टन जर ऊस जात असेल तर कमीत कमी तिथं आपलं ध्येय असावं का 5 एकरातून आपण 80, 70-80चा ॲव्हरेज काढू. हे जर ध्येय आपण समोर ठेवून जर शेती केली तर शेती आपल्याला परवडते. आणि इथून पुढं तुम्हाला सांगतो की शेतीचे दिवस येणार आहे, कारण कष्ट करायची जी मनामध्ये कष्ट करायची तयारी राहिली नाही. म्हणजे आता लोक फुकटचं म्हणजे पाहायला लागले काही थोड्या कष्टात जादा पैसा असं लोकांचे धोरणं झाले आणि समाजाचं धोरणं झाले. पण काय होतं की शेतकऱ्याकडे जे आता काही आपण बघितले काही माल असे आहे की खूप आपल्याला कष्ट घ्यायला लागतात आणि त्या कांदा झाला, मिरच्या झाल्या, म्हणजे जेवढं जे आता भाजीपाला आहे मित्रांनो तर याला आपल्याला खूप कष्ट घेऊन म्हणजे दिसाड त्यांना फवारणी करावी लागते, कीटकनाशक ह्या ज्या गोष्टी ह्या फवारा लागतात, तिथं खुरपणी चालू ठेवावं लागते, त्याला तोडणी असती. म्हणजे हे जे कष्टाचे जेवढे उत्पन्न आहे ते कोणी घ्यायला पुढं तयार व्हायचं नाही. आणि शेतीला खूप चांगल्या पद्धतीने दिवस येणार आहे. फक्त आपल्याला तेपर्यंत आपली शेती सांभाळणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने जर शेती केली, ध्येय ठेवून आणि आत्मविश्वासानं जर शेती केली आपण तर शेतीमध्ये आपण सक्सेस होऊ शकतो मित्रांनो. तर ठीक आहे, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.